नमस्कार, ऑल इंडियन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉपकॉर्न कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून घेऊ. त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर यामध्ये 1 वाटी मका घालून घेऊ. ही पॉपकॉर्नची मका आहे, ही तुम्हाला बाजारात सहज मिळते. साधी मका वापरायची नाही. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. 1 चमचा हळद टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता मका तडतडायला लागलेली आहे. यावरती झाकण ठेवू. पूर्ण आवाज बंद झाल्यावर मग गॅस बंद करायचा आहे. आता कढई थोडीशी हलवून घेऊ. बघू शकता, 1 वाटी मक्कापासून आपले कढईभर पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. आपले कुरकुरीत पॉपकॉर्न तयार आहेत.